कसे आहात बालमित्रांनो? कशी झाली तुमची दिवाळी? खूप मजा केली असेल ना? आणि काय काय केलं बरं? लाडू, चिवडा, चकल्या, सगळे पदार्थ, फटाके आणि सुट्ट्या म्हणून कुठेतरी नक्की फिरायला गेले असाल, हो की नाही? कुठे कुठे जाऊन आलात? मी सुद्धा दिवाळीनंतर कोकण दर्शन करून आले. म्हणूनच आज माझ्या मनात खूप आलं की आज नुसत्या गप्पा माराव्या तुमच्याशी. आज गोष्ट नको, कविता नको, काही नको, गप्पा मारूया. कारण काय झालं माहिती आहे? जेव्हा मी कोकण बघायला गेली, अप्रतिम सौंदर्य कोकणचं. कोकणचे ते समुद्र किनारे, सुंदर सुंदर नारळाची झाडं, हे सगळं असताना सुद्धा आणि मुख्य कोकणचा मेवा. कोकणचा मेवा म्हणजे काय? काजू, पोह्याचे पापड आणि सागरी वनस्पती ज्याला आपण म्हणून मासोळ्यांचे वेगवेगळे प्रकार, अशी सगळी लयलूट निसर्गाची आणि खाद्यपदार्थांची असताना सुद्धा मला एक पाहून खरंच वाईट वाटलं की सगळी मुलं तिथे कुठल्याही हॉटेलमध्ये म्हणा किंवा बीचच्या बाजूला जे खाण्याचे पदार्थ असतात, मॅगी, पास्ता, नूडल, मोमोज हे असंच खाताना दिसत होते. आणि रायगड किल्ल्यासारख्या ठिकाणी सुद्धा लोकांनी प्लॅस्टिकच्या बॉटल फेकल्या होत्या. हे पाहून मला खरंच खूप वाईट वाटलं आणि वाटलं आपल्याकडनं तर प्रयत्न करावा, थोडंसं तुम्हा बालमित्रांशी बोलायचा. माझं म्हणणं आहे, तुम्ही स्वतः स्वतःपुरते ठरवा. बाहेर गेल्यावर जर तुम्हाला हे सगळी घाण दिसते तर मी टाकलं तर काय होणार आहे, फरक पडणार आहे, इतके लोक तर घाण करतात आहे, असा विचार न करता मी असं करणार नाही, बाकी कोणी केलं तर केलं, असा विचार करून पहा. हा माझा देश आहे, माझ्या देशाला स्वच्छ ठेवणं, बाहेरचे कोणी पर्यटक आले त्यांच्यासमोर अरे हे काय, यांचा देश हा असा, असं दृश्य न दिसो, त्यांच्या डोळ्यात ते सन्मान नसो आपल्या भारताचा, हे प्रयत्न करणं आपलं कर्तव्य आहे. फिरायला जायचं म्हणजे नुसती मजा करायला जायचं असं नाही, तर आपला देश, आपला भूगोल, आपला इतिहास जाणून घ्यायचं.
राजा लोकांनी काय पराक्रम केले आहे, देशाला वाचवण्यासाठी काय बलिदान केले आहे, हे सगळं जाणून घ्यायचं. आज उंच पहाडावर स्थित अनेक पर्यटन स्थळावर, देवळांवर रोपवेची सोय आहे. पण त्या काळी जेव्हा क्रेन वगैरे काहीही उपलब्ध नव्हते, आधुनिक साधनं नव्हती, त्या काळी हे सगळं सामान जे बांधकामासाठी लागतं कसं इतक्यावर पोहोचवलं गेलं असेल आणि कशी या सगळ्या वास्तूंची निर्मिती झाली असेल हे जाणून घ्यायला तुम्हाला शक्य असेल तर क्रेनचा वापर न करता हे सगळं कसं घडलं अद्भुत हे जाणून घ्यायला तुम्ही स्वतः रोपवेचा वापर न करता जेव्हा पायऱ्या चढून जाल तेव्हा तुम्हाला निसर्ग तर अजून जवळनं बघता येईल, बराच वेळ बघता येईल, अनेक अनुभव येतील, स्वतःच्या क्षमतेची चाचणी तुम्ही करू शकाल आणि आपल्या लोकांबद्दल अभिमान तुमचा अजून वृद्धिंगत होईल. कसे लोकांनी कष्ट घेऊन या वास्तू निर्मित केल्या. बालमित्रांनो, यापुढे तुम्ही जिथे कुठे जाल पर्यटनाला, काही बघायला, तुम्ही स्वतःपुरतं एक प्रतिज्ञा करून टाका की यापुढे मी कुठल्याही सार्वजनिक स्थळावर, पर्यटन स्थळावर प्लास्टिकचा किंवा इतर कुठलाही कचरा करणार नाही. मी ज्या प्रांतात जाईन त्या प्रांताची खाद्यसंस्कृती, तिथला इतिहास हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करीन. म्हणतात ना, केल्याने देशाटन मनुजा येई शहाणपण. वेगवेगळ्या प्रांतात फिरून वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला कळतात आणि त्या फक्त आपल्यापर्यंत ठेवायच्या नाही तर सर्वांनाही सांगायचं. तुम्ही काय चांगलं बघितलं, तुम्ही काय चांगलं अनुभवलं ते आपल्या मित्रांनाही सांगा. तर यापुढची तुमची जी पण ट्रिप असेल, जिथे कुठे तुम्ही जाल, ही एक आनंददायी आणि एक आदर्श ट्रिप ठरो या शुभेच्छेसह बाय. पुन्हा भेटूया एखाद्या अशाच गोष्टीसोबत, एखाद्या चांगल्याशा विषयासोबत किंवा एखाद्या कवितेसोबत. तोपर्यंत बाय.